संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रवेशाने महाराष्ट्रातील सत्तेचे चित्र पालटणार जयंत पाटील. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांचे आचार आणि विचार वेगळे होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत राजे समरजितसिंह घाटगे यांनी आपले कार्य चालू ठेवले आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या जनक घराण्याचे राजे समरजितसिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याने शरद पवार यांचे हात बळकट होणार असून महाराष्ट्रातील सत्तेचे चित्र पालटणार आहे, असे मत माजी मंत्री जयंत पाटील यांनी व्यक्त केले. राजे समरजितसिंह घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यामध्ये प्रवेश केल्यामुळे महाराष्ट्रातील चित्र बदलणार असून राजेंचा विजय निश्चित. येत्या तीन तारखेला देशाचे नेते शरदचंद्रजी पवार हे गैबी चौकामध्ये येऊन राजे समरजितसिंह घाटगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश घेतील. पुढील येणारी सत्ता ही आपलीच असून सर्व कार्यकर्त्यांनी झपाट्याने कामाला लागून राजे समरजितसिंह घाटगे यांना विक्रमी मताने निवडून द्यावे, असे मत माजी मंत्री जयंत पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी कर्नाटकचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, गोकुळचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आपले मत व्यक्त केले.
का नाही? आणि आज मला एकटं पाडायचा प्रयत्न यासाठी नाही की समरजित घाटगेंचा विजय पराजय होईल, कारण समरजित घाटगेंनी एकच स्वप्न बघितलं की हे देशामध्ये कागल शाहू महाराजांचं जन्मभूमी आहे हे सिद्ध करण्याचं स्वप्न या समरजित घाटगेंनी बघितलं. हे होऊ द्यायचं नाही. हे झालं तर कसं होणार? कारण जेव्हा आपण म्हणतो की शाहू महाराजांची जन्मभूमी कागल आहे, राष्ट्रीय राजेसाहेबांची कागल आहे, तर मग ही अपेक्षा होते की प्रत्येक क्षेत्रामध्ये तशा विकास व्हायला पाहिजे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तशी प्रगती व्हायला पाहिजे. ही नाही आहे.
विधानसभा राज्य आमदारकीसाठी तयार नाही करत. तुतारी ही कोल्हापूर जिल्हा सांगतोय, कारण का गेल्या तीस वर्षापासून कागलचं जे राजकारण घेतली पाहिजे. आणि राजे, मला असं म्हणायचं आहे, तुतारी तुम्हीच का घ्यावी? देणाऱ्या ह्या नेतृत्वाला सांगितलं पाहिजे की हे अधिकारी स्वकष्टानं आलेले आहेत आणि यांना तुम्ही आदर दिला पाहिजे त्यांचा.